काल्याच्या कीर्तनाने नारायणदास गडाच्या पायी दिंडी सोहळ्याची सांगता. पैठणच्या नाथनगरात भरला वारकऱ्यांचा मेळा. पंचक्रोशीतील वारकऱ्यांच्या फडानं गोदावरीचा वाळवंट फुलला. पैठण येथील शांतीब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्यासाठी शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी शेकटे बुद्रुक येथील श्री क्षेत्र संस्थान नारायणदास गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली भव्य अशा पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी राज्यातील विविध संत महंत महाराज मंडळी यांनी पैठण येथील प्रतिष्ठान नगरीत हजेरी लावलेल्या या सोहळ्यात सहभागी झालेले वारकरी तृप्त झाले होते. वारकऱ्यांच्या गर्दीनं अवघी संत नगरी भक्तिसागरात न्हावून निघाली आणि गेल्या चार दिवसांपासून नाथांच्या प्रतिष्ठान नगरीत हरिनामाचा गजर करीत मग्न असलेले लाखो वारकऱ्यांनी शनिवारी नाथषष्ठीचा काला प्रसाद घेऊन नाथ नाथांसमोर नतमस्तक होऊन या वैष्णवाच्या मेळ्यातून निरोप घेतला असून याच नाथांच्या प्रतिष्ठान हरिनगरीत गेल्या चार दिवसांपासून बालम टाकळी येथील नारायणदास गडाचे महंत बालकदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली हरिनामाचा गजर करून तब्बल सहा दिवसांच्या कालावधीनंतर भव्य अशा या पायी दिंडी सोहळ्याची सांगता शनिवार दिनांक बावीस रोजी सकाळी महंत बालकदास महाराज यांच्या सुश्राव्य अशा काल्याच्या कीर्तनानं महाप्रसादानं तसेच काल्याची दहीहंडी फोडून सांगता करण्यात आली. यावेळी हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज गरड, श्री किसन काकडे, भगवान गरड, अमोल आहेर, कैलास शेंडगे, मारुती शिंदे, विठ्ठल बागडे, हनुमान गरड, अक्षय फाटे, अशोक गरड, बबलू काशीवाले, सुधाकर खेडकर यांच्यासह आदी या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी वारकरी, भजनी मंडळ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी इसाक शेख, अहिल्यानगर.
काही हरकत नाही. आणि ज्याला अनुभव कळत नाही, अनुभवाला सुद्धा कळण्यासाठी काय लागतं? ज्ञान लागतं महाराज, आहे का नाही? हा ज्ञान प्राप्त होण्यासाठी तुमच्यावर काय लागते? संताची कृपा लागते, है की नाही? संताची कृपा जर करून घ्यायची असेल तर संतापाशी काय व्हावं लागतं? लीन व्हावं लागतं. लीन. कुठेही जा, महादेवाचे दरवाजे कसे आहेत? कशामुळे आहेत? आणि तुम्ही जर असं गेले संताची कृपा होणार नाही. असं येणाऱ्यांचे केवढ लागले महाराज, है की नाही? हा, रावणासारखे गेले सप्तकोटी घोरी घरे सप्त सप्तकोटी घरे शुद्ध कांचनाचे, सात कोटी सोन्याचे घर, हजारो राण्या, पुष्पक विमान. देवाला सुद्धा बसायला पुष्पक विमान नव्हतं, ते रावणाकडे होतं. एवढं मोठं असताना सुद्धा रावणाला काय होता? अहंकार होता महाराज. तो कुठं लीन व्हायला तयार नव्हता, अहंकार होता. म्हणून नामदेवराय म्हणतात, अहंकाराचा वारा न लागो राजसा माझा विष्णुदासा. हे कोणासाठी मागितलंय नामदेवरायांनी? आपल्यासाठी मागितलंय, स्वतःसाठी नाही बरं. कोणासाठी मागितलं?
हा, विष्णुदासा ते म्हटले का माझ्यासाठीच, त्यांच्यासाठी मागितलेलं सुद्धा एक प्रमाण आहे, ते तुम्हाला सांगतो. नामा म्हणे केशव राजा.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.